मंडळी, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला आपल्या लोकप्रतिनिधींची लाज वाटेल असा एक प्रकार काल विधानभवनात घडला. काल म्हणजेच गुरुवारी जनतेच्या भल्यासाठी कायदे करणारं कायदे मंडळाचं मंदिर डागाळलं ते तिथे असणाऱ्या दोन आमदारांच्या कार्यकर्त्यांच्या तुंबळ हाणामारीने. एका बाजूला सत्ताधारी पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकरांचे कार्यकर्ते तर दुसरीकडे विरोधी पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते गावगुंडाप्रमाणे एकमेकांच्या अंगावर धावून गेले. कॉलर धरत म भच्या भाषेत शिवीगाळ करत एकमेकांना गुद्दे मारले, कपडे फाडले. कायदे करणाऱ्यांच्या साक्षीने असे कायदे सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले. यापूर्वी विधानभवनात कधीही न घडलेल्या या घटनेने लोकशाहीची मान शर्मेने खाली गेल्याची संतप्त भावना व्यक्त होत आहे. पुढे एवढंच पुरेसं नव्हतं म्हणून मध्यरात्रीच्या सुमारास विधानभवनाच्या गेटवर हाय व्होल्टेज राडा झाला. विधानभवनाच्या मागच्या गेटवरून आव्हाड यांचा समर्थक नितीन देशमुखला पोलीस घेऊन जात असताना आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांची कार अडवली आणि ठिय्या आंदोलन केलं. आव्हाडांनी पोलिसांची कार रोखून धरल्यानं पोलिसांनी अक्षरशः त्यांना फरफटत बाहेर ओढलं. त्यानंतर पोलिसांनी फौज बोलावली आणि कार्यकर्त्यांना व्यस्त ठेवलं. तर दुसरीकडे गपचूप दुसरी गाडी बोलवून कार्यकर्त्यांना नेण्याचा प्रयत्न केला. पण त्याचवेळी आमदार आव्हाडांनी हे पाहिलं आणि परत राडा झाला. दरम्यान मार खाणाऱ्याला पोलीस अटक करत आहे तर मारहाण करणाऱ्याला त्या पाच जणांची पोलिसांकडून पाठराखण केली जात आहे असं म्हणत पोलीस वडापाव आणि तंबाखू मळून देत असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केलेला आहे. आता त्यामुळे त्या राड्यामध्ये नेमकं काय घडलं, जितेंद्र आव्हाड यांना फरफटत ओढण्या इतकं नेमकं काय झालं होतं, सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर संध्याकाळी साडेपाचची वेळ होती. विधानभवनाच्या तळमजल्यावर आव्हाड समर्थक नितीन देशमुख उभे होते, तर त्यांच्या जवळच padalkar समर्थक ऋषिकेश टकले होते. देशमुख हे आव्हाडांचे समर्थक आहेत असं जेव्हा या padalkar समर्थक टकले यांना समजलं तेव्हा मात्र त्यांनी शिवीगाळ करत देशमुखांच्या अंगावर जायला सुरुवात केली. आता या दोघांमध्ये बाचाबाची होऊन प्रकरण पार हाणामारीवर गेलं. त्यानंतर टकलेने देशमुखांच्या शर्टाची कॉलर पकडून त्यांना मारायला सुरुवात केली. पुढे प्रकरणाची दाहकता पाहता सुरक्षा रक्षकांनी प्रसंगावधान दाखवत दोघांना बाजूला केलं आणि ताब्यात घेतलं. त्यांना विधानभवन परिसरात असलेल्या पोलिसांच्या खोलीत नेलं, त्यांचे जबाब नोंदवून घेतले. त्यानंतर प्रत्यक्षदर्शी दोन्ही विधानभवनातील पोलिसांची साक्ष घेण्यात आली. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ आव्हाडांपर्यंत पोहोचला, जो पाहून ते चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी विधानभवनाच्या लॉबीत संताप व्यक्त केला. अगदी आरोप प्रत्यारोप झाले. त्यानंतर आव्हाड आपल्या कार्यकर्त्यांसह पोलिसांच्या खोलीत आले आणि नितीन देशमुखला घेऊन गेले. नऊ वाजता विधानमंडळ अहवाल अध्यक्षांकडे सुपूर्द करण्यात आला. अहवालात दोन्ही बाजूने दिलगिरी व्यक्त करण्यात आल्याची बाब समोर आली आणि पुढे अधिवेशन संपल्यानंतर दोघांना सोडण्यात येईल असं सांगितलं गेलं. मात्र प्रत्यक्षात नितीन देशमुख याला थांबवून ठेवण्यात आल्याने आव्हाड संतापले. आता दरम्यान संध्याकाळी साडेपाच वाजता झालेल्या हाणामारीचे पडसाद मध्यरात्री दीड वाजेपर्यंत विधानभवनात उमटले. त्याचं झालं असं, रात्री उशिरा साडेबारा वाजता पोलीस जेव्हा नितीन देशमुख याला घेऊन जायला आले तेव्हा आव्हाडांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्यांनी मध्यरात्रीच विधानभवनाच्या गेटवर आंदोलन सुरू केलं. आता यावेळी आव्हाडांनी सरकारविरोधात आणि पोलिसांविरोधात आव्हाडांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि यावेळी आव्हाडांच्या कार्यकर्त्यांची पोलिसांनी धरपकड केली. आता त्यामुळे जितेंद्र आव्हाडांनी पोलिसांची गाडी अडवण्यासाठी थेट जीप समोर आडवं पडून आंदोलन सुरू केलं. आता पुढे यात बराच वेळ गेल्यानंतर पोलिसांची जीप अडवून बसलेल्या आव्हाडांना पोलिसांनी अक्षरशः मागे फरफटत खेचत बाजूला केलं. हा सगळा प्रकार घडत असताना रोहित पवारही तिथे होते. त्यांनीही या घटनेचा निषेध व्यक्त केला आणि यावेळी त्या मार खाणाऱ्याला पोलिसांकडून अटक केली आहे, तर मारहाण करणाऱ्या पाच जणांची पोलिसांकडून पाठराखण केली जात आहे, त्यांना पोलीस वडापाव आणि तंबाखू मळून देत आहेत असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केलेला आहे. आता पुढे या सगळ्या राड्यानंतर रात्री उशिरा नितीन देशमुख यांना पोलीस घेऊन गेलेत आणि मात्र कोणत्या पोलीस स्टेशनला घेऊन गेलेत हे उशिरापर्यंत कळू शकलेलं नाहीये. तर दुसरा आरोपी ऋषिकेश टकलेची सेंट जॉर्ज रुग्णालयात रात्री तीन वाजता मेडिकल चाचणी करण्यात आली आहे आणि मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे या ठिकाणी दोघांवरही गुन्हा दाखल झालेला आहे. आता मंडळी, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्देशावरून हा गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती आहे. मात्र या दोघांना सध्या कुठं ठेवलं आहे याबाबत सध्या तरी काहीच माहिती नाही. आता ज्या टकलेची या महत्त्वाची भूमिका आहे, जो सत्ताधारी पक्षाचे आमदार gopichandpadalkar यांचे समर्थक ते आहेत, ते आधीच पोलिसांच्या रडारवर आहेत. त्याच्यावर महिलेचा विनयभंग, मारामारी करणं, गंभीर इजा होईल अशी दुखापत करणं, शासकीय कामात अडथळा आणणं असे अनेक गंभीर गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. तो गेल्या तीन चार अगदी वर्षापासून gopichandpadalkar यांच्यासोबत सावलीसारखा सोबत उभा असतो. मतदारसंघात फिरताना विविध उद्घाटनं आणि सभा संमेलनात तसेच अधिवेशन काळात टकले हा gopichandpadalkar यांच्यासोबत असतो. तो गेल्या काही वर्षापासून gopichandpadalkar यांचा कट्टर कार्यकर्ता आहे आणि टकले हा पलूस तालुक्यातील माळवाडी गावचा आहे. त्याची स्वतःची हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेना असून तो या संघटनेचा सांगली जिल्हा अध्यक्ष आहे आणि याच्याही पुढे जाऊन मकोकाचे आरोपी विधानभवनात मारण्याचं प्लॅनिंग करतात असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. आता त्यामुळे टकले हा खरंच जर मकोकाचा आरोपी असेल तर हे किती धोकादायक आहे. सध्या या सगळ्या प्रकरणावर रोहिणी खडसे यांनी व्हिडिओ शेअर करत आक्रमक प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की वाहरे सरकारचा न्याय. काल विधानभवनात जे गुंड आमचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांना मारण्यासाठी आणले गेले होते, त्यांनी आमचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांना मारहाण केली. व्हिडिओमध्ये सगळं दिसतंय, मारहाण करण्यासाठी इशारा कोण देतंय, किती गुंड आहेत, कुणाला मारलं जातंय, पण पोलिसांनी ताब्यात घेतले कुणाला, तर मार खाणाऱ्या नितीन देशमुख यांना. बाकी गुंड मोकाट अशा शब्दात त्यांनी या सगळ्यावर प्रतिक्रिया दिलेली. आता त्यानंतर मात्र आता विधानभवनात झालेल्या राडा प्रकरणी दोन्ही बाजूकडून दिलगिरी व्यक्त करण्यात आलेली आहे आणि या एकूण घटनेनंतर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मध्यस्थीची भूमिका बजावली. बावनकुळे यांनी आमदार gopichandpadalkar यांना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे नेलं आणि या भेटीदरम्यान झालेला प्रकार चुकीचा असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र असं असलं तरी विधानसभा अध्यक्षांकडे या प्रकरणासंदर्भातला अधिकृत अहवाल अद्याप आलेला नाहीये. आता त्यामुळे या एकूण राडा प्रकरणी विधानसभा अध्यक्ष आणि सभापती नेमकी कोणती कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, मागच्या काही वर्षात महाराष्ट्राचं राजकारण किती असंस्कृत, घाणेरडं झालेलं याचं दर्शन पावलोपावली होताना दिसतंय. नेत्यांकडून ही कबुली दिली जाते. त्यासाठी यशवंतराव चव्हाण, शरद पवार, अटल बिहारी वाजपेयी, बाळासाहेब ठाकरे या नेत्यांची नावं घेत त्यांच्या काळातील त्या राजकीय परंपरेचे अनेक जण आठवण काढून आत्ताच्या राजकारणाला दोष देतात. एकमेकांवर आरोप प्रत्यारोप आंदोलन तरी तेव्हाच होत होती, पण त्यांची भाषा या नेत्यांच्या कार्यकर्त्यांमधील दिलदारपणा, विधिमंडळातील भाषणांना मिळणारी दाद हे राजकीय विरोधकांमधील मनाची श्रीमंती दाखवणारं होतं. पण आता मात्र यातलं काहीच होताना दिसत नाही. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका भाषणात सध्याचे नेते हे पाया पडण्याचे योग्य नाहीयेत असं एक विधान केलं होतं. आता अजित पवारांचं हे विधान नेमकं कोणत्या नेत्यांसाठी होतं हे माहिती नाहीये, पण महाराष्ट्रात सध्या असे अनेक नेते आहेत त्यांना मात्र हे निश्चितच लागू होतंय. मंत्री शंभूराज देसाई आणि आमदार अनिल परब यांच्यात विधान परिषदेत झालेली शाब्दिक चकमक आणि त्यातील शब्द हे काय दर्शवतात? त्याचप्रमाणे भाजपच्या आमदार चित्रा वाघ यांनी परबांविषयी केलेलं विधान असो की विधिमंडळाच्या पायऱ्यांवर बसून विरोधकांकडून उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्याविषयी करण्यात आलेली शेरेबाजी, आदित्य ठाकरे आणि नितेश राणे यांच्याकडून एकमेकांची होणारी टिंगल, आमदार संजय गायकवाड यांची टॉवेल बनियनवरील कॅन्टीनमधील मारहाण अशी अनेक उदाहरणे देता येतील. मंडळी, काल झालेल्या या सगळ्या एकूण राड्यात कुणाच्या कार्यकर्त्याला कुणी मारहाण केली हे महत्त्वाचंच नाहीये, तर विधिमंडळाच्या आवारात हा राडा झालाय आणि हे महाराष्ट्राला शोभणारं नव्हतं हे जास्त महत्त्वाचं आहे. सध्या रस्त्यावरचा वाद विधिमंडळात पोहोचलाय. पुढे हा वाद कधी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष, मंत्री यांच्या दालनापर्यंत पोहोचलं हे समजणार सुद्धा नाही हो. आणि त्यात अनेक नेत्यांची भाषा आणि कृती असभ्यतेच्या सीमा ओलांडत आहे. त्यात मंत्री सुद्धा मागे नाहीयेत. त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तंबी देतही असतील, पण पुन्हा पहिले पाडे पंचावन्न अशी स्थिती असते. आता यात पक्षाचे प्रमुख नेते आपल्या आमदारांना चांगलं वागण्याचे, बोलण्याचे धडे देतही असतील, पण पुन्हा फिरून भोपळे चौकातच. मंडळी, काही लाख लोक आपला प्रतिनिधी म्हणून या आमदारांना निवडून देतात. पुढे हेच आमदार जनतेचे प्रश्न घेऊन विधिमंडळात जातात, आवाज उठवतात. सर्वसामान्य जनतेला आशा असते की आमचा प्रतिनिधी, आमचा आमदार आमचे प्रश्न मांडेल, पण सध्याचं वातावरण बघता यातलं काहीच होताना दिसत नाही. उलट ज्या जनतेच्या टॅक्सच्या पैशातून हे अधिवेशन घेतलं जातं तिथे मात्र यांचीच टिंगलटवाळी, आरोप प्रत्यारोप, गुंडगिरी बघायला मिळते. आता यात माझा शेतकरी, सर्वसामान्य जनता कुठेच नसते. त्याचे प्रश्न, त्यांच्या समस्या सोडून एकमेकांची जिरवण्यात हे लोक धन्यता मानतात. अहो, यात माझा सर्वसामान्य जनतेचा काय दोष आहे? तुमच्या या घाणेरड्या राजकारणामुळे त्यांनी घाम गाळून जमा केलेली पै न पै तुमच्यामुळे मातीत जाते. तिचा अक्षरशः चुराडा होताना दिसतोय, जे जनतेला कधीही मान्य नाही. त्यामुळे समस्त राजकारणी मंडळी थोडा वेळ घ्या, विचार करा. बाकी मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे आम्हाला मंडळी कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.